तर एका बाजूला तोरणा किल्ला आहे, दुसऱ्या बाजूला राजगड आहे, मध्ये धुक्यांचा खेळ चालू आहे आणि सूर्यास्त होत आहे. तर खूप छान अनुभव आहे. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सह्याद्री भटकंती ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज मी भटकंती करत निघालो आहे राजगडाला. तर मी पुणे येथून निघालो. पुण्यापासून जवळपास म्हणजे मी खराडी येथून निघालो. तर खराडीपासून राजगड जे की बेस विलेज मी पाली गावातून ट्रेक करणार आहे. तर पाली विलेज हे जवळपास पासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. तर पाबे घाट ओलांडल्यानंतर पाबे गावात आलो. पाबे गावामध्ये थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला मार्ग तोरणा किल्ल्याला जातो, तर डाव्या बाजूला मार्ग राजगडाला. तेथून पुढे आल्यानंतर काही दोन तीन गावं मला लागली आणि त्यानंतर आता जाऊन राजगड मला पूर्णपणे समोर दिसत आहे. तर हा जो पाली विलेजमधून जो मार्ग आहे तो सोपा आहे, पूर्णपणे मार्ग ओळखू येतो, त्यामुळे चुकण्याची कुठलीही शक्यता नाही. त्या व्यतिरिक्त नेहमी आपल्या डोळ्यासमोर राजगड किल्ला समोर असतोच. सूर्य पूर्णपणे डोक्यावर आलाय, त्यामुळे भरपूर गरम होतंय. पाळी गावातून मार्ग जरी सोपा आणि खूप लवकर गडावर नेणारा असला तरी फार उभ्या चढाचा असल्याने हा फार लवकर आपल्याला थकवणारा आहे. तर पाली दरवाजा मार्गे गडावर आलेलो आहे. तर जवळपास सव्वा तास लागला मला.
आ गया ना वो गाड़ी, वो कभी भी एक्सीडेंट। सब मिलके रेडी.
जवळपास पाच तासापासून मी एक्सप्लोअर करतोय. तर अ, पाली दरवाजा येथून आल्यानंतर पहिले मी अ, Padmavati अ, माचीला गेलो होतो. तेथून मग मी अ, खालच्याच वाटेने अ, सुवेळा माचीकडे गेलो. सुवेळा माची पाहून आल्यानंतर मी बालेकिल्ल्यावर आलो आहे. आता परत बालेकिल्ला उतरायचा आहे मला. बालेकिल्ला उतरून मी संजीवनी माचीकडे जाईल. धुकं इतकं जास्त आहे की काही फुटावरचे दिसत नाही आहे.
तर मित्रांनो, आपला गड फिरून झालाय. आता जवळपास अ, पावणे सहा वाजलेत आणि मी अ, पाली दरवाजाच्या जवळ आहे. तर अ, एका बाजूला तोरणा किल्ला आहे, दुसऱ्या बाजूला राजगड आहे. मध्ये धुक्यांचा खेळ चालू आहे आणि सूर्यास्त होत आहे. तर खूप अ, छान अनुभव आहे आणि.